दत्तवाडच्या नेजे हायस्कूलने मारलं रिंगण, केला विठ्ठल नामाचा जप आणि गजर, हे विठू माऊली पर्जन्यमान चांगलं राहू दे. दत्तवाड येथे नेजे हायस्कूल आहे. अंगणवाडी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा जप केला आणि विशेष म्हणजे त्यांनी रिंगण मारलं. हा रिंगण सोहळा मोहक होता. साऱ्या देशाचं आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणी, नामदेव मुक्ताई, ज्ञानेश्वर, एकनाथ, संत तुकाराम, सखुबाई, जनाबाई यांच्या वेशभूषेत येथे भक्तीचा मळा फुलला. या हायस्कूलने अनेक वारकरी घडवले आहेत. त्याचे दर्शन आषाढी एकादशीच्या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमात पाहायला मिळालं. टाळ, मृदुंग, लेझिम, फुगडी, ढोल, ताशे अशा विविध वाद्यांच्या गजरात खेळात रमत ईश्वराचे दर्शन घडवण्याचा इथे प्रयत्न झाला. मुख्याध्यापक एम जे सौंदत्ते, श्रीयुत व्ही रायनाडे आणि शिक्षक यांनी मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं होतं. MAHANKARYA NEWSसाठी दत्तवाडहून मोहन जमादार.
पूर्ण देऊन ऐकावे.